मालाड विधानसभेत असलम शेख यांनी ऐतिहासिक विजय मिळवत सलग चौथ्यांदा काँग्रेसचा झेंडा फडकवला आहे. आपल्या विजयाचे श्रेय त्यांनी मालाडच्या जनतेला दिले असून आज त्यांनी संविधान जिंदाबाद म्हणत आमदारकीची शपथ घेतली. देशभरात अनेक नेते शपथविधी दरम्यान धार्मिक घोषणा देत असताना शेख यांनी संविधानाचा सन्मान राखत एकता आणि लोकशाही मूल्यांना अधोरेखित केले. मागील पंधरा वर्षात त्यांनी मालाड विधानसभेत शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणीपुरवठा आणि स्थानिक व्यवसाय वाढीच्या क्षेत्रात भरीव कामगिरी केली आहे. विद्यार्थ्यांसाठी शाळा आणि महाविद्यालयाची उभारणी, नागरिकांसाठी मोफत आरोग्य सुविधा आणि रुग्णवाहिका सेवा, तसेच स्थानिक पर्यटन स्थळांचा विकास यामुळे ते जनतेचे लाडके नेते ठरले आहेत. विविध समाजातील नागरिकांना एकत्र ठेवून सर्वसमावेशक नेतृत्व देण्याच्या त्यांच्या कार्यशैलीमुळे ते महाराष्ट्र काँग्रेसचे एक मजबूत नेते म्हणून उदयास आले आहेत. स्थानिक विकास आणि समाजकल्याण हेच त्यांचे मुख्य उद्दिष्ट असून त्यांनी पुढील पाच वर्षात मालाडचा अधिक वेगाने विकास करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. संविधान जिंदाबाद ही त्यांची घोषणा केवळ शपथविधीसाठी मर्यादित नसून त्यांच्या कार्यप्रवृत्तीचे प्रतीक आहे. मालाडच्या जनतेने दाखवलेल्या विश्वासाला ते अधिक विकास कामे करून सार्थ ठरवतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
मी.
मी असलम शेख रमजान अली विधानसभाचे सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्य प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे असे भारतीय संविधानबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता ते जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय संविधान.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.